नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सरपंच यांच्या तक्रारीनंतर भूमच्या जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला आली जाग. ठेकेदार निलेश सूर्यवंशी यांना नोटीस, उत्तर देण्यासाठी 2 दिवसाची मुदत. नियमांचा भंग करणाऱ्या ठेकेदाराला किती वेळा संधी देणार, कारवाई का नाही? ठेकेदाराला पाठीशी का घातले जात आहे, चौकशीची गरज. 2 वर्षापासून रखडले आहे रस्त्याचे काम. पुलाच्या रोलिंगचं काम निकृष्ट दर्जाचे. एका वर्षात रोलिंगचे पाईप तुटले तरीही कारवाई नाही. जिल्हा परिषद बांधकाम विभागातील मनमानी कारभार कधी थांबणार? नागरिकांच्या तक्रारीकडे अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. अर्धवट काम केलेल्या ठेकेदारांचं बिल अदा करू नये, सरपंच यांची मागणी.
योग्य ती कारवाई करण्यात यावी.
म्हणजे जे पहिले ठेकेदारानं अर्धवट काम केलंय
त्याचं बिल देऊ नये. माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की त्यांना ते बिल जर घेतलं नसेल तर ते मंजूर करूनच घेऊ नये, त्याच्याकडनं हे काम पूर्ण करून घ्यावं.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Kinara family restaurant Paranda. Veg non veg जेवण, चिकन थाळी, मच्छी थाळी फुल जेवण 220 रुपये, गावरान चिकन थाळी 280 रुपये, मटन थाळी 300 रुपयामध्ये फुल जेवण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, AC room, meeting व फंक्शन हॉल उपलब्ध. पत्ता पिंपरखेड रोड, परंडा. आप्पा वारे. संपर्क नंबर 7559469950.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील ढगपिंपरी येथील अर्धवट डांबरीकरण रस्ता व पूल दुरुस्तीचं काम तात्काळ करण्यात यावं, अशी मागणी सरपंच प्रज्ञा बाप्पाजी काळे यांनी उपविभागीय अभियंता, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग भूम यांच्याकडे केल्यानंतर 2 वर्षापासून झोपा काढणारे अधिकारी खडबडून जागे झाले आहे. आष्टा तालुका भूम येथील ठेकेदार निलेश चंद्रकांत सूर्यवंशी यांना जिल्हा परिषद बांधकाम विभागाने नोटीस बजावून 2 दिवसात खुलासा सादर करा, अन्यथा काळ्या यादीत नाव टाकण्याचा इशारा दिला आहे. बांधकाम विभागाने ठेकेदार सूर्यवंशी यांना बजावलेल्या नोटीसमध्ये म्हटलं आहे की ढगपिंपरी तालुका परंडा येथील रस्ता कामाचा ठेका देऊन 31 मार्च 2023 पर्यंत पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली होती. ठेकेदारानं काम मुदतीत पूर्ण केले नाही व करारानुसार नियम अटींचा भंग केल्याने वारंवार लेखी व तोंडी सूचना देऊन काम पूर्ण करण्यात आलेले नाही, असं नोटीसमध्ये नमूद केलेलं आहे. ठेकेदार जर बांधकाम विभागाच्या नोटीसीला केराची टोपली दाखवत असेल तर अधिकारी कारवाई का करत नाही? नोटीस दिल्याचा फार्स का करीत आहे, याचा खुलासा झाला पाहिजे. टाळाटाळ करणाऱ्या ठेकेदाराला किती वर्षापर्यंत फक्त नोटीस देत राहणार, कारवाई करणार का नाही, असा प्रश्न नागरिकांमधून विचारला जात आहे.
भूम येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या वतीने परंडा तालुक्यातील सुरू असलेल्या सर्वच कामाची तपासणी वरिष्ठ अधिकारी यांनी करणे गरजेचे आहे. भूम येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागातील अधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे ढगपिंपरी येथील पुलाची दुरुस्ती व रस्ता डांबरीकरण काम गेल्या 2 वर्षापासून अर्धवट स्थितीत पडलं आहे. ठेकेदाराप्रमाणे अधिकारी यांची देखील मनमानी सुरू आहे. याकडे वरिष्ठ अधिकारी यांनी दखल देऊन दोषींवर कारवाई करण्याची गरज आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.